नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर 1 आपल्या समोर सादर करत आहेत नाटक स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता.
नमस्कार, माझे नाव विवेक संतोष कनसे.
जरा राजश्री मॅडमचं हे करा की परीक्षण.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा सचिन मांढरे.
गाडी ह्यांच्या गाडीत जायचे चिखलीच्या.
नमस्कार, माझे नाव स्वराली सोमनाथ भुजबळ.
नमस्कार, माझे नाव अस्मिता शिवाजी माने. नमस्कार, माझे नाव अक्षरा विनोद कनसे.
नमस्कार, माझे नाव वेदिका नागनाथ कनसे. नमस्कार, माझे नाव सिद्धी श्रीमंत कनसे.
नमस्कार, माझे नाव आर्या श्रीकृष्ण सिंह कनसे.
नमस्कार, माझे नाव संस्कार शंकर मांडवे.
नमस्कार, माझे नाव पृथ्वीराज शिवाजी सुतार.
आपण सगळं ऐकतो, बघतो, बोलतो, पण थांबवत नाही. अहो, थांबवणं तर सोडा, तोंडातून एक शब्दही बाहेर फुटत नाही. याला जबाबदार कोण?
याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण?
स्वागत आहे तुमचं या देशात स्त्रियांवर अत्याचार होत आहे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे या देशात पॉलिटिशियन फक्त आश्वासने देतात, करत काहीच नाही.
स्वागत आहे तुमचं या देशात. या देशातील प्रत्येक कुटुंबात एक व्यक्ती अशी असते की जी स्त्रियांना म्हणते, तुझं स्वप्न कॉम्प्रोमाइज कर.
Compromise, compromise, compromise. का करू आम्ही कॉम्प्रोमाइज?
एक दिवस असा येईल की आम्ही सुद्धा आमच्या पायावर उभं राहू. त्या दिवशी या समाजाला त्याचे विचार बदलावेच लागतील.
नाही, नाही, नाही.
समाजातील स्त्रियांबाबतचे हे विचार कधीच बदलले जाणार नाहीत. हे असेच होतं, असेच आहे आणि हे असेच राहणार.
ताई, ए ताई, काय करते? कपडे धुते का? मी पण धुणार.
अरे मूर्खा, बाई आहेस का कपडे धुवायला? रडतोस काय मुलींसारखं? पावडर काय लावतोस? ए हो तिकडं.
हे सगळं मलाच का? जन्माला आले म्हणून घरातले नाराज का? घरच्यांना आवड फक्त त्याचीच का? कामाबद्दलची अपेक्षा फक्त माझ्याकडूनच का? मुलगा मुलगी असमान आहेत, त्यांच्यात भेद आहेत, हे सर्व लहानपणापासूनच त्यांच्या मनात बिंबवलं जातं. कळत न कळत या गोष्टींचा मारा घरातूनच होत असतो. सहजच म्हटलं जातं, पावडर लावू नको, कपडे धुवायला, भांडी घासायला बाई आहेस का? याला जबाबदार कोण?
याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण?
ताई, मला पैसे पाहिजेत.
ताई, मला पण पैसे पाहिजेत.
पैसे? तुला कशाला पाहिजेत पैसे?
बाबा, मला मोबाईल पाहिजे. बाबा, मला पण नवीन मोबाईल पाहिजे.
मोबाईल? तुला कशाला पाहिजे मोबाईल?
बाबा, मला गाडी पाहिजे. बाबा, मला पण गाडी पाहिजे.
गाडी? तुला कशाला पाहिजे गाडी?
बाबा, मला बाहेर गावी शिकायला जायचे.
बाबा, मला पण बाहेर गावी शिकायला जायचंय.
बाहेर गावी? तुला कशाला जायचंय बाहेर गावी?
अरे बेटा, तू बाहेर गावी जाऊन करणार काय?
करणार काय, करणार काय?
10-12 लाख खर्च होणार.
खर्च होणार, खर्च होणार.
परत आली की तुझं लग्न होणार.
लग्न होणार, लग्न होणार.
तुझ्या लग्नात हुंडा द्यावा लागणार.
हुंडा द्यावा लागणार, हुंडा द्यावा लागणार.
अरे मग हे सगळं फिरून जर तुझ्या लग्नावरच येत असेल तर लग्न कर, घरच्यांचा आशीर्वाद घे आणि सुखात राहा.
सुखात राहा, सुखात राहा. बघितलं ना मंडळी, मुलगी जन्माला आली म्हणून कशी निराशा व्यक्त केली जाते व मुलांचे सर्व हट्ट पुरवले जातात. पण मुलीनं स्वतःचं मन मारून जगायचं. ज्या वयात मुलीनं स्वतःसाठी, देशासाठी, समाजासाठी काहीतरी करायची वेळ येते, त्यावेळी मुलीचं लग्न लावलं जातं. इथूनच प्रवास सुरू होतो दुसऱ्याची मने सांभाळण्याचा.
अगं ताई, अगं ताई.
अगं अशी अचानक का आलीस?
अगं, हिनेच काहीतरी केलं असेल.
असं आहे होय.
थांबा थांबा, तुम्ही सगळेजण असं बोलू नका. माझ्या घरच्यांनी लग्नात हुंडा दिला नाही म्हणून त्यांनी मला बाहेर काढलं. ताई, ते मला घालून पाडून बोलले. मला तिथे परत जायचं नाही.
तू जर इथे राहिलीस तर मुंबईचे बाबा काय म्हणतील?
अगं, पुण्याची आत्या काय म्हणेल? अगं, हे सर्व जाऊ दे, हा समाज काय म्हणेल?
ताई, तुला माझ्या भावनांपेक्षा समाजाची काळजी पडलीये.
नाही नाही, ते काही पण असो, तुला तिकडे जावंच लागेल.
घुसमट काळजाची आजही माझ्या पदरी, कधी ढिल्ली कधी जाम माझ्या येसनाची दोर.
अहो ताई, आमच्या घरी वंशाचा दिवा जन्माला येणार आहे.
अहो, वंशाचा दिवा नाही, धनाची पेटी जन्माला येणार आहे.
नाही नाही, काही पण असो, दौलत घ्या, शोहरत घ्या, पण वंशाचा दिवाच जन्माला येणार आहे.
बघितलं ना मंडळी, मुलगी जन्माला आली म्हणून किती निराशा व्यक्त केली जाते. जर त्याच जागी जर मुलगा जन्माला आला असता तर मोठे मोठे उत्सव साजरे केले जातात. शेवटी तो वंशाचा दिवा असला नंतर तो त्यांना सांभाळणार आहे.
परंतु मुलगी मुलगी हे परक्याचे धन. कितीही जीव लावा, कितीही प्रेम करा, तिचा आपल्याला काय उपयोग? आणि जर आपण 21व्या शतकात राहून तरी काय उपयोग? जर मुलीचा जन्म होण्या अगोदरच आपण तिला मारत असेल तर यामुळे या समाजातील मुलींची संख्या कमी होईल आणि याचे दुष्परिणाम समाजालाच भोगावे लागतील.
एवढं सर्व होऊन सुद्धा समाजाचा दृष्टिकोन स्त्रियांबद्दल एवढा वाईट का?
एवढा वाईट का? एवढा वाईट का?
पुरुष आणि स्त्रिया यांच्यातील समानता ठेवा, समानता ठेवा.
मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी त्या दिव्याची वात मुलगीच आहे.
मुलीचे शिक्षण हेच खरे प्रगतीचे लक्षण. मुलगा मुलगी एक समान, दोघेही उंचावतील देशाची मान.
मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको.
धन्यवाद.